अंगणवाडी कर्मचारी सभेच्या वतीनं भर उन्हात गडहिंग्लज प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. पोषण आहार वितरणातील त्रुटी दूर कराव्यात यासह अन्य मागण्यांच्या घोषणा देण्यात आल्या. शासनानं तातडीनं निर्णय घ्यावा, अन्यथा अंगणवाडीच्या कामावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आलाय. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी गडहिंग्लज प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. महादेव मंदिरापासून मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चाचं नेतृत्व बाळेश नाईक यांनी केलं. प्रचंड घोषणा देत हा मोर्चा प्रांत कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर धडकला. या ठिकाणी मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. पोषण आहार वितरणातील त्रुटी दूर कराव्यात, मोबाईल नेटवर्क समस्या सोडवावी यासह अन्य मागण्यांसाठी वेळप्रसंगी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. तसंच पोषण आहार वितरणावर बहिष्कार टाकणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. अंगणवाडी कर्मचारी सभेच्या जिल्हाध्यक्षा अंजना शारबिद्रे, सुरेखा गायकवाड, विमल हरळीकर, भारती कुंभार, माधवी देसाई, शोभा जाधव यांच्यासह अंगणवाडी सेविका मोर्चात सहभागी झाल्या होत्या.